हनुमान जयंतीचे नऊ चमत्कारिक महाउपाय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो आज आहे हनुमान जयंती. तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हनुमान जयंतीचे महत्त्व. हनुमान जयंती म्हणजे प्रभू श्रीरामाचे भक्त हनुमानजीचा जन्मदिवस. या दिवशी केलेली प्रार्थना आणि उपाय विशेष फलदायी मानली जाते. बल, बुद्धी, विद्या, निर्भयता आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी हनुमान उपासना प्रभावी आहे. मित्रांनो, हनुमान जयंतीचे हे नऊ महा उपाय तुम्ही नक्की करून पहा. नंबर एक आहे, लाल कपड्यात मसूर डाळ अर्पण करा. हनुमानजींना लाल रंग अतिशय प्रिय आहे. लाल कपड्यात एक किलो मसूर डाळ गुंडाळून मंदिरात अर्पण करा. हा उपाय शनिदोष व राहुकेतू दोष कमी करतो. तसेच नंबर दोन, ओम हनुमते नमः चा जप करा. सकाळी उठून एकशे आठ वेळा जप करा आणि आत्मविश्वास, नकारात्मकता दूर करण्यात घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. चमेलीच्या तेलाचा दीप लावा. हनुमानच्या मंदिरात किंवा घरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावा. दिव्यात एक लाल फूल टाका. आर्थिक अडचणी व भयरहित जीवनासाठी हा उपाय उपयुक्त ठरेल. सुंदरकांड पाठ पठण करा. हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी सुंदरकांड वाचा. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. विशेषतः वास्तुदोष दूर होतो. तसेच हा उपाय प्रभावी आहे वास्तुदोष दूर करण्यासाठी. नंबर पाच, उडदाची वड व झेंडूच्या फुलांचा माळ अर्पण करा. हनुमानजींना उडदाची वड म्हणजेच भजी व झेंडूची माळ अर्पण करा. आरोग्यसंबंधी त्रास आणि कर्जातून मुक्ती मिळते. नवस पूर्ण झाल्यास हा उपाय करत राहावा. नंबर सहा, वटवृक्षाखाली तेल चोळा. शनिवारी आणि हनुमान जयंतीला वटवृक्षाखाली उकळत्या तेलात स्वतःची प्रतिबिंब पाहून तेल अर्पण करा. शनी साडेसाती किंवा धोकादायक ग्रहांचा प्रभाव कमी होतात. नंबर सात, राम नाम लिहा. लेखन साधना. हनुमानजींना राम नाम प्रिय आहे. राम राम असे एक वहीवर लिहा आणि ती वही मंदिरात अर्पण करा. अभ्यास, मन शांती व इच्छित कामात यश मिळते. नंबर आठ, अकरा लहान मुलांना प्रसाद द्या. गरजू किंवा ब्राह्मण मुलांना पिवळा भात, लाडू वा खिचडीचा प्रसाद द्या. यामुळे पापांचा क्षालन होतं आणि पुण्य प्राप्ती होते. नंबर नऊ, अंगारका स्तोत्र व वडवानल स्तोत्र पठण करा. हे स्तोत्र विशेषतः अतिसंकट आणि भय दूर करण्यासाठी प्रभावी आहेत. हनुमान जयंतीच्या रात्री शांती चित्ताने पाठ करावा. मानसिक खंबीरपणा आणि आत्मसंरक्षणासाठी श्रेष्ठ. तर मित्रांनो, ह्या होत्या सगळे उपाय. हे तुम्ही उपाय ह्यापैकी कमीत कमी तीन उपाय तरी नक्की करून पहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.